मी चालले आहे फ्रेंड्स ॲब्रो करायला. तर बघू शकता आता मी निघलेला आहे. हे बघा दरवाजा वगैरे लावलेला आहे आणि आता जाता जाता ब्लाऊज पण टाकणार आहे. माझ्या नंदनबाईचं ब्लाऊज दिलेलं आहे माझ्याकडे टाकायला. ते म्हणे तू तिथे शिवलं आहे तिथे टाक म्हणे, खूपच भारी शिवलं आहे. आता मी तिथं चालले ब्लाऊज घेऊन आणि तिकडून तिकडेच ॲब्रो करायला जाणार आहे. तर चला चला गाईज, मी आलेला आहे ॲब्रोसाठी. बघू शकता तुम्ही इथं ब्युटी पार्लर आहे. मी आता ॲब्रोसाठी चाललेला आहे आतमध्ये. बघा आता इकडे चाललेले आहे मी. आता आलेले आहे घरी. बघा ॲब्रो करून तर कशा वाटतं मैत्रिणींना ॲब्रो, तर मला कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग कंटिन्यू बघा. तर बघा आमचं पिल्लू कसं खेळतंय फिरतंय इकडे तिकडे. पिल्लू टोकियो, आम्ही तिचं नाव टोकियो ठेवलंय. बघा किती भारी स्माइल देती. तर फ्रेंड्स आज आहे आमच्या baby चा वाढदिवस. हे बघा ती झोपलेली आहे अजून. तर मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या baby चं अकराव्या मंथचं डेकोरेशन कसं करत आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला मी दाखवते तुम्हाला. तर बघा इथं मी आता बेडवर हे कपडा वगैरे आथरलेला आहे. तर बघा इथं हार्ट काढलेलं आहे बदामाचं. बघा इथं बदामा घेतलेले आहे. आता पूर्ण डेकोरेशन झालं की मी तुम्हाला दाखवते कसं डेकोरेशन केलं आहे. तुम्ही चॅनलला कनेक्ट राहा. तर फ्रेंड्स आपलं डेकोरेशन वगैरे झालेलं आहे. तर चला आता मी तुम्हाला डेकोरेशन दाखवते आहे पूर्ण. तर बघा हे केलेलं आहे मी डेकोरेशन बाळाचं. आता इथं बाळाला ठेवायचं आहे, तर तुम्हाला ते पण दाखवणार आहे मी. बघा आता कसं झालं आहे मला कमेंट करून नक्की सांगा. अकरा मंथचं डेकोरेशन छान झालं आहे का नाही सांगा मला. आणि असंच एक मी baby साठी एक आमच्या baby साठी पार्सल ऑर्डर केलं होतं. तर बघा तिचं पार्सल आलेलं आहे. आता एक वस्तू ऑर्डर केलेली आहे, मी तुम्हाला आता ते ओपन करून दाखवते. तर चला पिल्ला धराच मोबाईल. कोण आहे? धर पिल्ला, असं मोबाईल चालू झालं ना. तर चला आपण आता ओपन करणार आहे याला, माझ्या बाईच्या पार्सलला. तर बघा फ्रेंड्सला ओपन करत आहे. पिल्लू बघा कसं बघतंय. असं ओपन केलेलं आहे मी.
काय?
ऑर्डर आलंच नाही. तर बघा फ्रेंड्स, मी तिला बेल्ट ऑर्डर केलेले होते. फाईव्ह बेल्ट आलेले आहे याच्यामध्ये. तर तुम्हाला दिसतच असेल, खूप भारी दिसतात तिला असे बेल्ट, त्यामुळे मी तिला ऑर्डर केले होते. बघा तर झालेलं आहे, तुम्हाला दाखवून छान आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा मला. चला तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललेलो आहे गावाकडे. तर बघू शकता तुम्ही, हे बघा इथं बॅगी वगैरे ठेवलेलं आहे. हे बघा आमचं सीट आहे. पिल्लू बघा कसं बघतंय बाहेर. baby, तर बघा आमची baby कशी बघत आहे बाहेर, गाड्या वगैरे दिसत आहे त्या तिला खिडकीमधनं. तर मी माझ्या माहेरला चाललेली आहे. कारण वगैरे काय आहे ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये कळेलच. तर नेक्स्ट ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका. आणि आता न-, मी आता हा ब्लॉग इथंच एंड करते आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. घ्या सर्वांनी काळजी. Bye bye.